हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. परत एकदा आपण ना मस्त अशी नाश्त्याचा प्रकार करणार आहोत. तर तुम्ही मुळा वगैरे भाजीत आता मिळते ते मुळे वगैरे आणत असशील तर मस्त असं आपण ना मुळे मुळा मुले मुले लहान मुले खात नाहीत आणि मोठ्यांना देखील थोडंसं नाक मुरडतात. मग आपण काय करायचं आहे, मुळ्याचं मस्त असं मी तुम्हाला thalipith दाखवणार आहे, जे सकाळ सकाळी तुम्ही वेगळा असा मस्त नाश्ता करू शकताय. अगदी छान आणि सोप्या पद्धतीने आणि झटकीपट असा मुळा घ्यायचा आहे. बघा मी हा एकच मुळा घेतला, थोडासा मोठा होता. आपल्याला छानपैकी त्याचं वरचं काढायचं आहे, त्याला छोटे छोटे असे रेशोसारखे असतात ते काढून घ्यायचं आहे आणि त्याला छानपैकी ना स्वच्छ धुवून खिसून घ्यायचं आहे. खिसून त्याचं पाणी काढायचं आणि ते पाणी काढून मग स्वच्छ त्याला धुवून घ्यायचं आहे, असं केलं आहे मी. आणि जर तुम्हाला छोटे छोटे असेल तर तुम्ही दोन घ्या मुळे, ओके. आणि आपल्याला बघा साहित्य लागणार आहे. हे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ लागणार आहे आपल्याला आणि बेसन पीठ लागणार आहे एक वाटी आणि फक्त दोन वाट्या ज्वारीचं पीठ लागणार आहे आपल्याला. आणि हे त्यात वाटण घालायला एवढ्या मिरच्या तिखट नस नाही आहेत जास्त म्हणून मी घेतल्या. तिखट असतील तर तुम्ही चार पाच घ्या आणि काय नाही यात तिखट जरी घातलं तरी काय एवढं काय असं तिखट होत नाही, तेवढं तेवढ्या तरी चालतात तेवढ्या. जिरं लागणार आहे आपल्याला एक चमचा भरून, पोहेचा पोहेचा चमचा आणि दोन गड्डी लसूण घेतले बघा मी सोलून. आणि कोथिंबीर लागणार आहे आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर लागणार आहे, आलं वगैरे काय घालायचं नाही आहे. याचं छानपैकी आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद लागणार आहे आणि हिंग. आता आपण याचं वाटण करून घेऊया आणि मी दाखवते तुम्हाला कसं करायचं ते. मुलीचे पराठे म्हणतात ना तसं करतात, पण आपण तसं करायचं नाही आहे. आपण ते सगळंच त्यात घालून ना छानपैकी असे त्याला थालीपीठसारखं म्हणजे धपाट्यासारखं करायचं आहे आपण त्याला. आणि खूपच टेस्टी, खूप छान होतात, बिलकुल मुळ्याचा वास येत नाही आणि खूप छान होतात. तुम्ही हे नक्की करून बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला मी कसं कसं काय काय केलं ते कळेल. आता आपण मिक्सर लावून घेऊया, हे वाटण करून घेऊया. चला तर मग चला तर आता आपण पीठ मळून घेऊया घेऊया. आणि आपल्याला ना असं सुती कापड लागणार आहे बघा, असं आपल्या घरी असं सुती कापड असते कशाचं पण मागावरचं वगैरे, असं कापड लागणार आहे आपल्याला छानपैकी करायला. आता बघा हे मी वाटण करून घेतलं, मिरची, कोथिंबीर, नाही कोथिंबीर आपल्याला चिरून घालायची आहे बारीक, मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण करून घेतलं. आता हळद घालूया, हिंग घालूया आता, एक चमचाभर घालायचं, म्हणजे जरा छानपैकी त्याचा वास पण छान येतो आणि टेस्ट पण छान येते. बघा आता ओवा घालायचा आहे एक चमचा, छोटा चमचा भरून, असं हाताने क्रश करून घालायचा. आता आपण बेसन पीठ घालूया जे काढून ठेवलेलं ते. हे अगदी अचूक प्रमाण आहे, तुम्ही अशा प्रकारे नक्की करा. आणि तांदळाचं पीठ तरी कुरकुरीत होण्यासाठी घालायचं आहे, छान होतात एकदम कुरकुरीत मस्त. हे पारंपरिक पद्धतीने करायला लागलो आहे आपण. आम्ही नाश्त्याला भरपूर हे असंच करतो, मुलांच्या पोटात भाज्या पण जातात आणि तेल पण याला जास्त लागत नाही आहे. मग आपण पोहे उपीट वगैरे असं उपमा वगैरे खाण्यापेक्षा असा वेगळा काहीतरी हटके असा कर करून कधीतरी सुट्टी दिवशी वगैरे ट्राय करू शकता तुम्ही. आता बघा त्यात पाणी आपण ना त्यात मावेल असं वगैरे व्यवस्थित हे करून लागलं तर पाणी घालायचं, नाहीतर नाही. थोडंसं लागेल पाणी. बघा आता थोडं थोडं लागेल असं पाणी घालायचं आपल्याला. आणि मीठ पण आपण वाटणात थोडं घातलेलं आणि यात पण आपण बघून टेस्ट करून मीठ घालायचं व्यवस्थित. आणि एवढ्या बघा तुम्हाला मी जे आस प्रमाण दाखवलं त्यात भरपूर होतात. बघा अशा प्रकारे ना छानपैकी आता पीठ असं तुम्ही मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ वगैरे करायचं नाही आहे, अशा प्रकारेच आपल्याला करून घ्यायचं. आणि मीठ वगैरे तुम्ही जास्त कमी टेस्ट करून बघा थोडंसं, तुम्हाला कसं जास्त लागतंय कमी लागतंय चवीनुसार म्हणजे मीठ घाला. आता आपलं छानपैकी हे पीठ मळून झालेलं आहे आणि कोथिंबीर मी चिरून घातलेली होती यात. बघा अशा प्रकारे आता आपलं पीठ झालेलं आहे. आता दाखवते मी तुम्हाला thalipith कसं करायचं ते, चला तर मग बघूया. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला कापड लागणार आहे, सुती कापड घ्यायचं आहे. आता बघा छानपैकी असा गोळा करून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं ना असं पाणी लावून त्याला अलगद हाताने करायचं, दाबून जास्त करायचं नाही आहे. आपण जसं धपाटे करतो ना त्या प्रकारे करायचं आहे.
आणि बाजूला आपल्याला असं तवा तापत ठेवायचा आहे बघा, असं मस्तपैकी, आणि असं करून घ्यायचे. आणि ना ह्याला तेल पण ह्याला जास्त लागत नाही, पौष्टिक होतात हे सगळे असे पदार्थ. मी तुम्हाला जे दाखवते ते कमी तेलाचे दाखवते सगळे, कारण मलाच मुळात जास्त तेलकट पदार्थ आवडत नाही आहेत. असे छोटे छोटे करायचे आहेत म्हणजे तुम्हाला डब्याला पण तुम्ही घा घेऊन जाऊ शकता, टिफिनला वगैरे. आणि दह्यासोबत वगैरे छान लागतात अगदी. बघा आता अलगद अशा प्रकारे असं करायचं आहे. बघा त्यात बाजून असं तेल सोडायचं आहे आता, आणि त्याला झाकण लावून बारीक गॅसवर करायचं आहे आपल्याला, नाहीतर करपण्याची शक्यता असते. आता थोडंसं कापड पाण्यात भिजवून परत असं जसं आपण धपाटे करतो ना त्याच प्रकारे करायचं आहे. तर बघा चूर करून आवाज आला ना की असं समजायचं की आपलं झालंय आता हे. फक्त एकच बाजू अशी थालीपीठाला शेकायची असते. थोडंसं पहिलं थोडंसं चिटकतंय, चिकटण्याची शक्यता असते. तर बघा मैत्रिणींनो, असं आता निघालंय आता आपलं हे. आता आपण ह्यात काढून घेऊया. बघा अशा प्रकारे आता सगळे करून घ्यायचे. मस्त गरमागरम thalipith आणि त्याच्यासोबत दही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लोणचं घेऊ शकता, दही घेऊ शकता, पुदिन्याची चटणी घेऊ शकता. अगदी मस्त आणि असा भन्नाट नाश्ता तयार आहे आपला. आता दुसरा बघूया आता आपण. असं बघा बाजूनं तेल सोडायचं आहे असं, आणि छानपैकी त्याला आता झाकण लावून मीडियम गॅसवर ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे असं कापड नसेल तर तुम्ही बटर पेपर असतोय आज आपल्याकडे, डीमार्टमध्ये मिळतो बघा, ते बटर पेपर घ्यायचं, त्याच्यावर करायचं. ते छानपैकी असं यूज करून धुवून पण ठेवता येतोय. जास्त करून सुती कापड वगैरे नसते.
बघा अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता थोडंसं पाणी असं लावायला घ्यायचं आहे आणि तुम्ही तुमच्या थोडंसं असं पातळ करायचे आहेत, म्हणजे छानपैकी ते लवकर तव्यावर पण छानपैकी शेकतात पण छान त्याला. बघा झालं आहे आता आपलं हे झटकीपट आपला मस्त असा नाश्ता तयार आहे. मग आपला दुसरं पण झालं आहे आता. तर बघा आपला दुसरा पण हा मस्त झाला आहे, आता रेडी आहे. आणि कसा काढायचा बघा, चूर करून आवाज आला ना, थोडंसं असं खालच्या बाजूला असं झालं की काढून घ्यायचं आहे. आता बघा आपण तेल सोडतो ना त्याच्या बाजूनं, मग ते झाकण लावून ठेवलं, तेल सोडून झालं की तर चुर्र करून असा आवाज येतो, म्हणजे आपलं झालेलं असतोय. मग काढायचं आहे आपल्याला. तर बघा मैत्रिणींनो, मस्त मस्त आपले गरमागरम असे मस्त thalipith बघा मस्त मस्त रेडी आहेत. अशा प्रकारे नक्की करून बघा आणि फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा माझा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्हाला. सर्व करून घेऊया आता आपण. बघा मस्तपैकी असं शेतात वगैरे याच्यासोबत मेथीची भाजी, थोडं दही, थोडंसं खरडा, आहा हा हा मस्तच. आता माझ्या तोंडाला पाणी सुटलं बरं का. आता मी मस्त ना याच्यावर आता हे खाणार आहे. तुम्ही पण या, करून बघा नक्की आणि कमेंट करून नक्की सांगा की कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ. तर परत भेटूया अशाच मस्त मस्त नवीन रेसिपीमध्ये. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करून घ्या, म्हणजे असं मस्त मस्त रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग परत भेटूया. आणि बघा हे मऊ असंच डब्यात तुम्ही घेऊन गेला ना तर असाच मऊ राहतो एकदम छान. आणि नक्की करून बघा आणि परत भेटूया अशाच मस्त मस्त नवीन रेसिपीमध्ये. ओके, चला तर मग thank you so much.
मी दोन तीन काढतो.